सध्या Ladki Bahin योजनेवरून सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्यातच पंतप्रधान NARENDRA MODI यांनी आज देशातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेतून महिलांना महिन्याला 7,000 रुपये मिळणार आहेत. विशेष म्हणजे देशातील 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. या योजनेतून महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. ही योजना देशपातळीवर राबवली जाणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी हरियाणातील पानिपत येथून विमा सखी योजनेला सुरुवात केली. आता Bima Sakhi Yojana हरियाणातून सुरू झाली, पण हळूहळू ही योजना देशभर राबविण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेचा विस्तार देशभर केला जाणार आहे. या योजनेतून महिलांना पहिल्या वर्षात महिन्याला 7,000 रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे. दुसऱ्या वर्षी महिन्याला 6,000 रुपये देण्यात येतील, तर तिसऱ्या वर्षी महिन्याला महिलांना 5,000 रुपये विद्यावेतन मिळेल असं या योजनेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच महिलांना 3 वर्षात 2.26 लाख रुपये विद्यावेतन देण्यात येईल. तसेच महिलांना वर्षाला 48,000 रुपये कमिशनही मिळेल असं देखील सांगितलं जातंय. आता या योजनेत सहभागी होण्यासाठी सरकारने काही अटी देखील घातल्या आहेत. त्यात पहिली अट म्हणजे वयोगटाची आहे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिलाच या योजनेसाठी अर्ज भरू शकतील किंवा योजनेत सहभागी होऊ शकतील. म्हणजेच किमान 18 वर्ष वय असावं, तसंच जास्तीत जास्त 70 वर्ष वय असावं. किमान 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. ही योजना फक्त महिलांसाठीच आहे. तसेच सध्या जे LIC agent आहेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेत सहभागी होता येणार नाही किंवा निवृत्त झालेल्या एजंटला देखील योजनेसाठी अपात्र करण्यात आलंय. मग आता योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांना नेमकं कागदपत्र काय लागतील आणि अर्ज कुठे करायचा, तर महिलांना अर्ज हा LICच्या वेबसाईटवर करायचा आहे. तसेच योजनेत सहभागी घेण्यासाठी महिलेला पासपोर्ट साईजचा फोटो आवश्यक आहे. तसेच महिलेचं पॅन कार्ड, महिलेचं आधार कार्ड, वयाचा पुरावा, शिक्षणाचा पुरावा आणि बँकेचे तपशील हे कागदपत्र आवश्यक आहेत. आता देशभरात 3 वर्षात 2 लाख विमा सखीची नियुक्ती करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी योजनेत सहभागी झालेल्या महिलांना 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर LIC सोबत एजंट म्हणून काम करता येईल. म्हणजेच महिला इतर एजंटप्रमाणे कमिशनवर काम करू शकतील. या महिलांना LICचे कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून घेण्यात येणार नाही. तसेच LICच्या इतर कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळतात ते लाभ या महिलांना मिळणार नाहीत. म्हणजेच बीमा सखींना LICच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे इतर लाभ मिळणार नाहीत. मात्र ज्या बीमा सखी पदवीधर असतील त्यांना LIC सोबत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. या बीमा सखींना पंतप्रधान NARENDRA MODI यांच्या हस्ते नियुक्तीचे प्रमाणपत्र देण्यात येतील असं देखील सांगण्यात येतंय. आता देशभरामध्ये पंतप्रधान NARENDRA MODI यांनी आज Bima Sakhi Yojana सुरू केली, म्हणजे या योजनेचं उद्घाटन केलंय.
पण नेमकं देशभरामध्ये योजना किती राबवली जाते? आता हरियाणापासून ही योजना सुरू झालेली आहे, परंतु देश पातळीवर याचा विस्तार करेपर्यंत नेमकं किती दिवस लागतात, किती महिने लागतात हे अजून निश्चित करण्यात आलेलं नाहीये. तसंच राज्याने नेमका किती विमा सखी या निवडल्या जातील, किती महिलांना नेमके महिलांना पैसे मिळतील हे अजून स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. परंतु सध्या 2 लाख बीमा सखी निवडण्याचं एक उद्दिष्ट असल्याचं सांगण्यात येतंय. आता या योजनेचे जे सविस्तर तपशील येतील त्यावेळी आम्ही तुम्हाला यापुढची माहिती देऊच. त्यासाठी आपल्या KRS Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.